कॅल्शियमची कमी आहे, कंबर फार दुखतीये, गुडघे पण खूप दुखतायत. काय म्हणाला, डोळ्यांचा नंबर सुद्धा वाढलाय. अहो म्हणूनच तर तुमच्यासाठी मी ताकदवान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अहो हो हो ताकदवानच आहे, कारण त्याच्यामध्ये पालकापेक्षा पंचवीस पट अधिक आयर्न आहे आणि दुधापेक्षा दहा पट अधिक कॅल्शियम आहे. तसेच गाजरापेक्षा बारा पट अधिक व्हिटॅमिन ए आणि संत्र्यापेक्षा तर सात पट अधिक व्हिटॅमिन सी आहे आणि केळीपेक्षा पंधरा पट जास्त पोटॅशियम, दह्यापेक्षा नऊ पट जास्त प्रोटीन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यफुलांच्या बियांपेक्षा वीस पट जास्त व्हिटॅमिन ईची मात्रा असते. आता व्हेजिटेरियन माणसांसाठी एक आनंदाची बाब आहे आणि ती म्हणजे चिकन आणि मटनपेक्षा सुद्धा तब्बल चाळीस पट प्रोटीन असलेली ही आपली रेसिपी आहे. म्हणूनच तर मी मगाचपासून तुम्हाला म्हणते की ही ताकदवान अशी रेसिपी आहे आणि ह्या रेसिपीचं नाव आहे अस्सल गावरान झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे माझ्या पद्धतीने बनवलेली ही भाजी तुम्हाला सुद्धा माहिती पडेल. आणि चला तर मग वेळ न घालवता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत. जिरं, आलं लसूण, हिंग, काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, गूळ, चवीनुसार मीठ, टोमॅटो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवग्याच्या शेंगा. ह्या शेंगा ज्या आहेत ते मला गावरान भेटलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा शेवग्याच्या शेंगा गावरान भेटल्या तर उत्तम, कारण त्या चवीला सुद्धा खूप चांगल्या असतात आणि त्याच्यात प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये असतं. तर आता आपण ह्या शेंगाचे बारीक काप करून घेऊयात. ही भाजी बनवत असताना विशेष काळजी घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्यातले प्रोटीन जे आहेत ते नष्ट व्हायला नको. ती जी काय काळजी घ्यायची आहे ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. शेवगा गावरान असला की तो कापायला सुद्धा सोपा जातो आणि तुम्ही सरकारी जो शेवगा आणत असता तो फक्त दिसायला चांगला दिसतो, त्याचा कलर हिरवा दिसतो, शेंगा सुद्धा लांब असतात पण त्याची चव एवढी चांगली नसते. त्यामुळे तुम्ही सुद्धा शक्यतो जर जमलं तुम्हाला, जर झालंच पॉसिबल तर गावरानच शेवगा खा. शेवग्याच्या शेंगा कापताना त्याचं हे जे वरचं साल आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचंय. मध्ये का कट केलं की एका बाजूला ओढलं की ते ऑटोमॅटिक निघून जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा शेवग्याच्या शेंगा अशाच कापून व्यवस्थित घ्या. शेवग्याचं झाड जरी दिसायला ठिसूळ असलं तरी त्याला लागणारं मात्र हे शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. आणि शेवग्याच्या शेंगा आपण जेव्हा कापत असतो तेव्हा जास्त लांब नाही कापायच्या, मीडियमच कापायच्या, म्हणजे खाताना पण त्या कचकच लागणार नाहीत आणि शिजल्या व्यवस्थित जातात. तर आता आपल्या शेवग्याच्या शेंगा कापून झालेल्या आहेत. आपण त्याला दोन ते तीन मिनिटं पाण्यात घालून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण लगेच टोमॅटो कापून घेऊयात. मनू तू आला? तुला करमत नाहीये का रे तिकडे? तिकडं खाली जाऊ नको, इकडे ये. कबूतर बघण्यासाठी हा तिकडे जात असतो, त्याला खिडकीतून पलीकडे कबूतर बसलेले दिसतात, बाकी त्याला खाण्यापिण्याशी काही घेणं देणं नसतं. इकडे ये, चल पटकन.
म्हणू पोट केवढं टम्म फुगलंय तरी सुद्धा कबूतर बघतोय हा. केवढा हावरायस रे. ए मनुडी इकडे ये. मनू जाऊ नको ग बाळा तिकडं. आता आपण टोमॅटो एकदम बारीक असा कापून घेऊयात. आता आपला टोमॅटो बारीक कापून झालेला आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात लगेच. आणि आलं लसूण जे आहे ते बारीक करून घ्यायचं. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊयात. लगेचच त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण घालायचं. बऱ्याच वेळा बायका त्याच्यामध्ये आलं कुठल्याच भाजीत वापरत नाहीयेत, पण आल्यानं भाजी खूप छान होते, त्याला टेस्ट पण एक वेगळीच येते. त्यामुळे तुम्ही इथून पुढे नक्की ते ट्राय करा. आता आलं आणि जिरं होतं ते चांगलं तडतडले. आता आपण त्याच्यात लगेच थोडंसं हिंग घालूया आणि त्यानंतर कढीपत्ता. मगाशी साहित्य सांगत होते तेव्हा कढीपत्ता सांगायचा राहिला होता, मग आता तो कढीपत्ता घातला. आता आपण त्याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो होतो तो घालून घेऊया लगेचच. आता टोमॅटो दोन ते तीन मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मी मगाशी तुम्हाला म्हणाल म्हणाले होते की भाजी शिजवताना विशेष काळजी घ्यावी, तर ती हीच आहे की आपण प्रत्येक भाजी जी आहे ती मातीच्या भांडीत शिजवावी, जेणेकरून त्याच्यातले जे प्रोटीन असतात ते नष्ट होत नाहीयेत. जर तुमच्याकडे मातीची भांडी अवेलेबल नसतील तर तुम्ही मंद आचेवर कधी पण जेवण बनवावं. पूर्वीच्या काळी जर तुम्हाला माहीत असेल तर सगळ्यांकडे चूल होती आणि त्याचा जो जाळ असतो तो एवढा जास्त नसतो आणि तसंही चुलीवरच्या जेवणाची मजाच वेगळी असते. त्यामुळे तुम्हाला पण तुमच्या जेवणाची टेस्ट जी आहे ती अजून चांगली व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही पण मंद आचेवर नक्की भाजी शिजवून घ्या. आणि आत्ता आपला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित लालसर झालेला पण आहे. आता आपण त्याच्यामध्ये काळा मसाला घालून घेऊया. आता आपण हा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं नाही पण एक पाच दहा सेकंद ह्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आता आपण लगेचच ह्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ते घालून घेणार आहोत.
शेंगा घातल्यावर हे जे मसाला आहे तो शेंगाला लागावा म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ नाही घातले तर आता लगेच ह्याच्यात मीठ घालून घ्यायचं. लगेच कोथिंबीर पण घालून घ्यायची थोडीशी, आणि अर्धी कोथिंबीर आहे ती नंतर घालायची. गूळ पण आपण आत्ताच ह्याच्यात घालून घ्यायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. गूळ जो आहे तो जंतुनाशक आहे आणि त्यामुळे भाजी जी आहे ती बराच वेळ टिकते, खराब होत नाही आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा तो खूप चांगला असतो. त्यामुळे भाजीत आवर्जून गूळ पण तुम्ही घालत जा. आणि गूळ घातलेल्या भाजीची चव सुद्धा निराळीच लागते बरं का. आता हा जो मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आपण ह्याला एक पाच सेकंद झाकून ठेवूया, जास्त वेळ नाही. आता पाच सेकंद झालेले आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. मगाशी आपण जेव्हा शेंगा कापून घेतल्या होत्या तेव्हा ज्या पाण्यात घातल्या होत्या ह्या, तेच पाणी आपण त्याच्यात घालायचं आहे. म्हणजे त्या बराच वेळ पाण्यात होतं त्यामुळे त्याची चव पण वेगळी लागते. आणि मी बऱ्याच लोकांच्या घरी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवताना बघितलं होतं, ते लोक काय करतात की अगोदर शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतात मीठ टाकून आणि त्यानंतर ते एका चाळणीमध्ये टाकून त्याच्यातलं जे पाणी असतं ते टाकून देतात आणि फक्त त्या शेंगांना फोडणी देतात. त्याला काहीच अर्थ नाही, कारण त्या ज्या पाण्यात ते शिजलेल्या असतात ते सगळं प्रोटीन्स जे असतात ते त्या पाण्यामध्ये असतं आणि त्यामुळे त्याची चव जी असते ती ते लोक ते फेकून देतात. तुम्ही तसं कधी करू नका, कधीही भाजी अशी बनवा, त्यामुळे ती टेस्टी होते. बऱ्याच लोकांचा हा एक प्रॉब्लेम आहे, तर तो तुम्ही आता दुरुस्त करून घ्या. आत्ता भाजीला छान असा रंग आलेला आहे. आता आपण लगेच त्यात दाण्याचं कूट घालून घेऊयात. आता ते मिक्स करून घेऊया. आणि जी राहिलेली मगाशीची कोथिंबीर होती ती आता आपण वरतून घालून घ्यायची. आता बारीक गॅस करून ह्याला दहा ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. दहा मिनिटं आता झालेले आहेत आणि भाजी छान शिजलेली सुद्धा आहे. आता त्याला रंग सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. शेंगांचा वास सगळा घरभर पसरलाय आता आणि मस्त शिजल्यात. आपण आता हा गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मी ज्या पद्धतीने रेसिपी बनवली त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की बनवा. तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू मात्र नका. आणि शेवग्याच्या शेंगा नक्की खा, भाजी करून खा, शिजवून खा, सूप करून खा, पण खा आणि निरोगी राहा. चला तर मग भेटूया असंच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.